करायला गेलं एक आणि होतं एक. आज असंच आमच्याबरोबर झालं. तर आज म्हटलं कुरकुरीत बेसन पोळी करायची होती, जी की राघवला खूप आवडते. त्यासाठी इथे बेसन संपलं होतं, म्हणून म्हटलं चला आपण हरभऱ्याची डाळ भिजून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बेसन पोळी करूया. तर हरभऱ्याची डाळ इथे अर्धा तास भिजायला ठेवली होती. छान मिक्सरमधनं वाटून घेतली. त्यात कांदा, टोमॅटो, चटणी, कोथिंबीर, हळद, जिरे, मीठ वगैरे टाकून घेतलं आणि बेसनपोळी करायला घेतली. परंतु ती काही होईना, तुटली. मग म्हटलं या डाळीचं करायचं तरी काय, बेसनपोळी कसलेच झाल्या नाहीत. मग म्हटलं या डाळीचं करायचं तरी काय, म्हणून आम्ही विचारात पडलो. मग एक आयडिया लक्षात आली. म्हटलं चला आज आपण या डाळीचेच आप्पे बनवूया. तर याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ, लिंबू टाकलं आणि परत आप्पे बनवायला घेतले. तर एकदम छान असे इथे आपले आप्पे तयार झालेले आहेत. वाटायतही नव्हतं की आपली ही रेसिपी चुकली होती. बेसनपोळी करायचं ठरवलं आणि मग इथे छान असे आप्पे झाले. एकदम कुरकुरीत अशा हरभऱ्याच्या डाळीचे आप्पे सगळ्यांनाच आवडले. तुमचं असं कधी झालं का ते नक्की कमेंट करून सांगा. आपण एक ठरवतो आणि दुसरंच होतं. तर इथे पाहू शकतात खूप छान असे आप्पे तयार झाले. चला बाय.